नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. या 8व्या वेतन आयोगाची वेबसाईट लाईव्ह, 18 प्रश्नांद्वारे मागवली जनतेची मते. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही गुड न्यूज काय आहे व 18 प्रश्नाद्वारे कशा पद्धतीने जनतेची मते मागवली गेली आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, 8व्या वेतन आयोगाची वेबसाईट लाईव्ह, 18 प्रश्नाद्वारे मागवली जनतेची मते. पहा अपडेट काय सांगतोय. देशातील लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. 8व्या वेतन आयोगाने आपली अधिकृत वेबसाईट म्हणजे 8cpc.government.in हे लॉन्च केली असून नवीन वेतन संरचनेबाबत विविध घटकांकडून मते मागवण्यास सुरुवात केली. या 8व्या वेतन आयोगाने प्रक्रियेत पारदर्शकता आणि सर्वसमावेशकता आणण्यासाठी MyGovernment.in या पोर्टलवर एक प्रश्नावली प्रसिद्ध केली आहे. यामध्ये एकूण 18 प्रश्न विचारण्यात आले आहेत. या प्रश्नांच्या माध्यमातून वेतनवाढ, महागाई भत्ता ज्याला आपण DA म्हणतो, फिटमेंट फॅक्टर आणि पेन्शनमधील सुधारणांबाबत संबंधितांकडून इनपुट्स मागवण्यात आले आहेत. बघा, कोणाला देता येईल मत? केवळ सरकारी कर्मचारीच नव्हे तर पुढे नमूद केलेले घटक आपले मते नोंदवू शकतात. यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचारी, न्यायिक अधिकारी आणि न्यायालयीन कर्मचारी, पेन्शनधारक आणि कर्मचारी संघटना, शैक्षणिक क्षेत्रातील तज्ज्ञ, संशोधक आणि सामान्य नागरिक हे आपले मत नोंदवू शकणार आहेत. बघा, प्रश्नावलीतील महत्त्वाचे मुद्दे. या 18 प्रश्नांमध्ये प्रामुख्याने विचारण्यात आले आहे की वेतन सुधारणेसाठी कोणता मुख्य आधार असावा, फिटमेंट फॅक्टरची गणना कशी करावी, या नवीन वेतन श्रेणीमध्ये वार्षिक वाढ किती असावी आणि 8व्या वेतन आयोगाची थकबाकी जानेवारी 2026 पासून लागू करावी का, असे प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे महत्त्वाचे मुद्दे. बघा, अंतिम मुदत आणि प्रक्रिया. इच्छुक व्यक्तींना आपली मते मांडण्यासाठी 16 मार्च 2026 पर्यंतची मुदत देण्यात आली आहे. विशेष म्हणजे मते मांडणाऱ्या व्यक्तींची नावे गुप्त ठेवली जातील. ही सर्व प्रक्रिया केवळ माय गव्हर्नमेंट पोर्टलवरच ऑनलाईन पद्धतीने स्वीकारली जाणार आहे. पोस्ट, ईमेल किंवा PDF स्वरूपातील मते हे ग्राह्य धरली जाणार नाहीत. या 8व्या वेतन आयोगाची स्थापना नोव्हेंबर 2025 मध्ये करण्यात आली होती आणि आयोगाला आपला अहवाल सादर करण्यासाठी 18 महिन्याचा अवधी देण्यात आला आहे.
याच निर्णयामुळे भविष्यात लाखो कुटुंबाच्या आर्थिक स्तरांवर मोठा परिणाम होणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी या 8व्या वेतन आयोगाबाबत जनतेकडून मागवण्यात आलेले 18 प्रश्न कशा पद्धतीने असणार आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.